नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 12 जुलै सायंकाळचे 6:30 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. त्यासोबतच बंगालच्या उपसागरात लवकरच एक कमी दाबाचं क्षेत्र बनणार आहे, ते केव्हा बनेल, त्याचा प्रभाव काय असू शकतो, आपण सकाळच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितले आणि आत्तासुद्धा त्याच्याबाबतचं थोडंसं अपडेट देऊच. बाकी सकाळच्या व्हिडिओमध्ये साप्ताहिक अंदाज दिलेला आहे हवामान विभागाच्या दोन वेगवेगळ्या मॉडेलनुसार आणि आपला जो काही अंदाज असेल तोही त्यामध्ये दिलेला आहे. आणि सध्या जर आपण पाहिलं सगळ्यात प्रथम तर काल सकाळी 8:30 ते आज सकाळच्या 8:30 दरम्यान जो काही पाऊस झाला आहे, मुंबईच्या आसपास मुसळधार ते अतिमुसळधार पावसाच्या नोंदी झाल्यात. तर उर्वरित कोकण गोव्यामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाच्या नोंदी झाल्यात. तसेच घाटाच्या आसपास किंवा पश्चिम महाराष्ट्राच्या पश्चिमेकडील भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाच्या नोंदी झाल्यात. विदर्भात या ठिकाणी भंडाऱ्याच्या आसपासच्या किंवा चंद्रपूरच्या आसपासच्या भागांमध्ये थोडासा एक मुसळधार पावसाची नोंद झाली आणि बाकीच्या ठिकाणी मध्यम पावसाच्या नोंदी झाल्यात. तर बाकी पश्चिम विदर्भात विशेष मोठा पाऊस झाला नाही, क्वचितच हलकाच पाऊस झाला. मराठवाड्यातही विशेष मोठा पाऊस झालेला नाही. मध्य महाराष्ट्राचे पूर्वेकडील जे पर्जन्य छायेचे भाग आहेत या ठिकाणी सुद्धा विशेष काय पावसाच्या नोंदी झालेल्या नाहीत. आणि यानंतर जर आपण पाहिलं की सध्याच्या स्थिती काय आहेत, हवामान प्रणाली काय आहेत, तर मान्सूनचा आस असलेला कमजोर पट्टा हा इकडे हिमालयाच्या पायथ्याशी पंजाबकडे गेलेला आहे. तर तिथपासून तिकडे बंगालच्या उपसागराच्या उत्तरेकडील भागांपर्यंत हा मान्सूनचा आस असलेला कमजोर पट्टा सध्या सक्रिय आहे. त्यासोबतच ऑफशोर ट्रफसुद्धा कोकण किनारपट्टीपासून ते केरळ किनारपट्टीपर्यंत सक्रिय झालेले आहे. त्यामुळे पश्चिमेकडील जो भाग आहे किंवा पश्चिम किनारपट्टी आहे देशाची, या ठिकाणी पावसाचा जोर हा बऱ्यापैकी वाढलेला आहे. आणि या ठिकाणी जसे कमी दाबाचा पट्टा किंवा मान्सूनचा आस असलेला कमजोर पट्टा जसा गेलेला आहे त्याच्या आसपासच आपल्याला पावसाचे ढग या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आणि लवकरच 14 तारखेच्या आसपास एक हवेत चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागराच्या आसपासच्या भागांमध्ये सक्रिय होईल. 15 तारखेपर्यंत त्याचं कमी दाबाचं क्षेत्रात रूपांतर होईल आणि हे कमी दाबाचं क्षेत्र हळूहळू उत्तर पश्चिम दिशेने पुढे सरकत जाण्याची शक्यता आहे. आणि याच कमी दाबाच्या पट्ट्याच्या प्रभावाखाली राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. सकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत की कोणत्या जिल्ह्यांमध्ये या आठवड्याभरात चांगला पाऊस किंवा खूप जास्त पाऊस होईल, कुठे ठीक कोणत्या भागांमध्ये अतिशय मुसळधार पाऊस होईल, सर्व अपडेट दिलेले आहेत. त्यामुळे सकाळचा व्हिडिओ नक्की पाहून घ्या. बाकी सध्या जर आपण पावसाचे ढग पाहिले तर सध्या ठाणे पालघरच्या काही भागांमध्ये पावसाचे ढग दिसत आहेत. पुण्याच्या उत्तरेकडील घाटाच्या आसपास किंवा नगरच्या सुद्धा अकोले तालुक्याच्या आसपास जोरदार पावसाचे ढग आहेत. त्यानंतर सातारच्या घाटाकडे हलक्या मध्यम पावसाचे ढग आहेत. रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पाऊस देणारे ढग आहेत. कोल्हापूरच्या घाटाकडील किंवा पश्चिमेकडील भागांमध्ये मान्सून सरी देणारे पावसाचे ढग पाहायला मिळतात. तसेच धाराशिवच्या दक्षिण भागांमध्ये, बीडमध्ये, त्याचनंतर इकडे भंडाऱ्याच्या काही भागांमध्ये पावसाचा ढग सध्या दिसतोय किंवा छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागांमध्ये एक छोटासा पावसाचा ढग सध्या पाहायला मिळत आहे.
आणि ढगांची वाटचाल जर पाहिली तर पश्चिमेकडून हे ढग पूर्वेकडे जात आहेत, त्यामुळे आज रात्री लोहारा उमरगामध्ये तर पाऊस होईलच, त्यासोबतच निलंगाच्याही काय दक्षिण भागांमध्ये पावसाची शक्यता राहील. अक्कलकोटच्याही थोडासा उत्तर पूर्वेकडील भाग असेल या ठिकाणी थोडासा पाऊस होण्याची शक्यता आहे. बीडमध्ये जर पाहिलं तर बीड शहराच्या आसपास होऊन किंवा बीड तालुक्याच्या आसपासचा भाग, वडवणीच्या भागामध्ये पाऊस होत हा ढग थोडासा पूर्वेकडे जाईल. मोठा पाऊस नाही, मात्र मध्यम पावसाची शक्यता आहे. त्यानंतर सिल्लोडच्या आसपास थोडासा पावसाचा ढग आहे जो की पुढे भोकरदन जाफराबादकडे जात हा पाऊस देईल आणि त्यानंतर थोडासा विरून जाईल. तसेच भंडाऱ्यामध्ये जे पावसाचे ढग आहेत, भंडारा गोंदियामध्ये पावसाचा अंदाज आहेच. बऱ्याच ठिकाणी रात्रीही पाऊस होईल किंवा रात्री उशिरा पावसाची शक्यता या ठिकाणी भंडारा गोंदियाच्या आसपास ही राहील. गडचिरोली, चंद्रपूर, नागपूरच्याही इतर ठिकाणी रात्री उशिरा ते पहाटे किंवा सकाळच्या सत्रामध्ये पावसाच्या नोंदी आपल्याला पाहायला मिळतील. तसेच इकडे पश्चिमेकडे आला तर अकोलेच्या आसपास चांगल्या मान्सून सरी राहतील. तर त्यासोबतच जुन्नरच्या आसपास, आंबेगावच्या आसपास, मावळ, मुळशीच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा चांगल्या मान्सून सरी आज रात्री घाटाच्या आसपास राहतील. सातारच्या घाटातही मध्यम ते जोरदार पाऊस राहील. महाबळेश्वरमध्ये 100 मिलीमीटरच्या आसपास पाऊस झालेला आत्तापर्यंत आणि हा पाऊस रात्रीही पडेल, त्यामुळे हा या ठिकाणी साधारणतः 120 मिलीमीटर किंवा त्याहून अधिक पावसाची नोंद होऊ शकते. त्यानंतर कोल्हापूरकडे सुद्धा पावसाच्या सरी किंवा घाटमाथ्यामध्ये, कोल्हापूरच्या सर्वच घाटमाथ्यामध्ये आपल्याला चांगल्या पावसाच्या सरी आज पाहायला मिळतील. तसेच शिराळ्याचा पश्चिमेकडील जो भाग असेल या ठिकाणी थोड्याफार पावसाचा अंदाज हा आज रात्रीसाठी आहे. बाकी मुंबई, ठाणे, पालघरकडे सुद्धा रात्री मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळू शकतात. आणि इतर जे काही भाग आहेत देशात, आपल्या राज्यातील सध्या विशेष ढग नाहीत तरीसुद्धा कुठेतरी थोड्याशा हलक्याशा पावसाच्या सरी येण्याची शक्यता नाकारता येत नाही, पण बऱ्यापैकी ठिकाणी सध्या तरी हवामान कोरडे आहे. आणि उद्याचा जर आपण अंदाज पाहिला तर उद्या संपूर्ण कोकण किनारपट्टीला मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट, नगर आणि नाशिकच्या घाटातील भागांमध्ये मुसळधार तर काही ठिकाणी अतिशय मुसळधार स्वरूपाचा पाऊस होईल. सोबतच कोल्हापूर, पुणे, सातारा या घाटमाथ्याच्या काही भागांमध्ये 150 ते 200 मिलीमीटर किंवा काही ठिकाणी 200 मिलीमीटरहून थोडासा अधिक पाऊस होण्याची शक्यता ही जास्त प्रमाणात दिसते. म्हणजे या ठिकाणी अतिवृष्टी होण्याचा अंदाज घाटमाथ्यामध्ये हा आपल्याला पाहायला मिळतोय. अपडेट्स काय झाल्या, बदल झाला तर उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगण्यात येईलच. यानंतर आपण पाहिलं तर भंडारा, गोंदिया, चंद्रपूरचा पूर्व भाग आणि गडचिरोलीच्या काही भागांमध्ये आपल्याला उद्या मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज किंवा काही ठिकाणी मुसळधार पावसाच्या सरी पाहायला मिळतील. सोबतच नंदुरबार, धुळे, जळगावचा भाग असेल, बुलढाण्याचे काय भाग असतील किंवा छत्रपती संभाजीनगरचा अतिउत्तरेकडील भाग असेल जळगाव लागून, या ठिकाणी आपल्याला मध्यम पावसाच्या सरी पाहायला मिळू शकतात. पाऊस सार्वत्रिक नसेल.
सोलापूर, धाराशिव, लातूरमध्ये सुद्धा आपल्याला मध्यम पावसाच्या सरी पाहायला मिळतील आणि हाही पाऊस सार्वत्रिक नसणार आहे. त्यानंतर नाशिकचं पश्चिम भाग, नगरचे पश्चिम भाग, पुणे शहरापासून पश्चिमेकडील भाग, साताऱ्यातील पश्चिमेकडील भाग असतील, कोल्हापूरचे बऱ्यापैकी भाग पश्चिमेकडील भागांमध्ये आपल्याला मान्सून सरी सक्रिय झालेल्या पाहायला मिळतील. बऱ्याच भागांमध्ये हलक्या मध्यम पावसाच्या सरी या पट्ट्यात आपल्याला पाहायला मिळतील. पण याच पावसाच्या सरी थोड्याशा पूर्वेकडे जशा जातील तसा यांचा जोर कमी होईल आणि क्वचितच हलक्याशा पाऊस सरी या पूर्व पट्ट्यांमध्ये राहतील. यानंतर नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात कुठेतरी हलक्याशा पाऊस सरी राहतील. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली या ठिकाणी सध्या जास्त विशेष मोठ्या पावसाची शक्यता दिसत नाही. क्वचित कुठेतरी झाला तर थोडासा हलकासा पाऊस होईल, अन्यथा मोठ्या पावसाची शक्यता या जिल्ह्यांमध्ये नाही. आणि जेव्हा 14 तारखेला कमी दाबाचं क्षेत्र विकसित होतंय तेव्हा हळूहळू विदर्भाच्या भागातून त्याचा प्रभाव जाणवू लागेल. पाऊस वाढ होणार आहे पावसात. विदर्भ खास करून या कमी दाबाचा सगळ्यात मोठा जो फटका बसू शकतो किंवा सगळ्यात जास्त पाऊस या कमी दाबामुळे होऊ शकतो. वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, जळगाव, वाशिम या जिल्ह्यांमध्ये विशेष मोठा पावसाचा अंदाज या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे राहील. पण जेव्हा ते बनेल आणि थोडंसं उत्तर पश्चिमेकडे सरकेल तसा तसा याचा जोर पावसाचा वाढेल. तसेच संपूर्ण कोकण किनारपट्टी आणि घाट माथ्याच्या भागांमध्ये सुद्धा या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे चांगला पाऊस होण्याचा अंदाज आहे. बाकी डिटेल्स सकाळच्या व्हिडिओमध्ये आहेतच. हवामान विभागाचा जर आपण उद्यासाठीचा अंदाज पाहिला तर हवामान विभागाने उद्या पालघर, मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला आहे. तर पुण्याचा घाटाकडील भाग, सातारचा घाटाकडील भाग, कोल्हापूरचा घाटाकडील भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तर नाशिकच्या घाटाकडील भागांमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. तसेच यवतमाळमध्ये सुद्धा मुसळधार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागातर्फे देण्यात आला आहे. तर अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तसेच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड हलका पाऊस किंवा हलका मध्यम पावसासह हलकासा गडगडाट होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली, पण हा पाऊस सार्वत्रिक नाही. नंदुरबार, धुळे, बुलढाणा, अकोला, वाशिम, लातूर, बीड, धाराशिव, सोलापूर, सांगली या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाने हलक्या पावसाची शक्यता वर्तवली. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.